नेहा, नेहा, हे नेहा, अगं उठ ना, बघ अगं 8 वाजलेत.
झोपू दे ना डार्लिंग थोडस.
अगं असे काय करते, उठ ना लवकर, 8 वाजले.
थोडा वेळ प्लीज डार्लिंग.
ठीक आहे, तू झोप, मी तोपर्यंत काम आवरून घेतो. हं?
ए डार्लिंग, मला थोडी बॅटिंग दे ना, त्याशिवाय मला जाग नाही येत ना.
ओके, तुझ्यासाठी छानसा बेड टी तयार करून आणतो. हा, ओके. नेहा, नेहा, हे बघ bed tea, bed tea ready, I am ready. घे. कसं बनलाय बेड टी?
खूप छान.
Thank you.
उद्यापासून तूच रोज बनव माझ्यासाठी, रोज उठत जा.
ए असं नाही ना, मला रोज नाही जमणार ना ग, तू थोडं समजून घे ना.
हे काय डार्लिंग, तू माझ्यासाठी एवढंही करू शकणार नाही? तुझं प्रेमच नाही माझ्यावर. जा.
अगं अगं ऐक ना, ए नाराज नको ना होऊ. मी तुझ्यासाठी ना दररोज बेड टी बनवेल. हा, नाराज नको ना होऊ. हा
तू किती चांगला आहेस.
हा, पण मी काय म्हणतो, माझ्या टिफिनसाठी थोडी भाजीपोळी बनवते का?
शी, भाजीपोळी मला नाही जमणार ती. साधा चहा मला येत नाही, भाजीपोळी कुठे जमणार मला?
म्हणजे तुला पण भाजीपोळी येत नाही? अगं माझी आई तर मला दररोज भाजीपोळी बनवून द्यायची ग.
मला पण माझी मम्मीच बनवून द्यायची.
मग आता काय करायचं?
त्यात काय, आपण स्वयंपाकाला बाईच ठेवू. मी काय म्हणते, आपण सगळ्याच कामांना बाई ठेवू.
अगं पण इथे कामवाली बाई भेटत नाही ना, आणि वरून त्यांचे नखरे बी जास्त.
असं काय करतो डार्लिंग, पेपरमध्ये ऍड दे ना, मिळेल आपल्याला बाई. आणि हो, कामवाली मिळेपर्यंत सगळी घरातली कामे तूच करायची. मला जमणार नाही रे डार्लिंग, प्लीज तूच कर. करशील ना डार्लिंग?
हो, करेन ना, करावंच लागणार आहे आता. हम्म.
दादा, हा पत्ता माहिती का तुम्हाला?
अहो, मी पण नवीनच आहे, मला पण नाही सांगायला येणार.
ओके ओके, ठीक आहे.
शी बाई, थांबा. ते सगळं सारखेच दिसतात हो.
कुठं बघणार आपण आता एवढ्या, हा एवढ्या बिल्डिंग मध्ये कुठं कुठं बघणार? किती बिल्डिंग आहे?
त्या गावात बरं. थांबा थांबा.
यांना विचार.
ताई, तेवढा एक पत्ता सांगता का आम्हाला?
हे हा पत्ता माहिती का तुम्हाला?
तुम्ही बघा.
कुठे राहता बघा बरं तुम्ही. नाही का?
सॉरी. सॉरी.
ओके, ठीक आहे.
लोक इथे बघायला काय, बोलायला पण तयार.
बोलायला तयार नाही, काय सांगायला तयार नाही, कोण कुठे राहतं माहित नाही.
काय आता, मला तर काही सुचत नाही बाई.
कसं करतात लोक, कसे राहतात?
आपल्या गावात बरं बाबा.
मिळेल मिळेल मिळेल, सापडेल सापडेल सापडेल. बिल्डिंग सगळ्या सारख्याच, सगळं सारखं, कसं कसं बघणार?
हो ना, कोणाला विचारायचं? हो, ह्यांना माहिती असेल.
हा, अरे दादा, तुला हा पत्ता सांगता येईल का? बघ जरा, इथे आसपासच आहे कुठेतरी.
यांना विचारा, नाही माहित मला.
ऐका ना, ते ह्यांना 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 विचारा बरं.
दादा, हा पत्ता माहिती आहे का तुम्हाला? कुठे राहतंय? बर बर, चल. हा, आता आता आलो आपण, बिल्डिंग मध्ये आलोय आपण. बघूया आता इथे कुठे.
कोणत्या नंबरचं घर कोणाला तरी विचारायला हवं ना.
हे छोटी, इकडे. तुला हा पत्ता माहिती आहे का? कुठे राहत आहे?
हो, ते तिसऱ्या मजल्यावर राहतात.
इथं वरती का?
हो.
बर बर,
बरं झालं बाई, मिळालं एकदाचं घर ते.
बरं झालं सापडलं एकदाच. हा ना, कसं कसं
जाऊ आपण. दीपकराव, एवढ्या मोठ्या बिल्डिंग मध्ये घर घेतले ग बाई.
आणि कसं जायचं वरती?
चला हो.
वरती कसं जाणार पण?
अहो, वरती कुठे आपल्याला विमानातनं जायचंय का? असेलच काहीतरी सोय.
बर बर, बघू बघू.
चला.
या नेहाचं म्हणजे कायमचं झालंय बाबा. हे.
मामा, बापरे, मामा आम्ही मामा आलेत, मामी आलेत, आता काही खरं नाही बाबा. ते मामा मामी कसे काय टपकलेत. ए नेहा, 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 ए नेहा, ए उठ ना, ए नेहा, मला कुठे लपू बाबा.
काय रे दीपक, काय झालं?
अरे मामा मामी आले.
जा पहिले तू दार खोल.
मी नको ना,
हा तू जा, तू खोल पहिले दरवाजा.
तू जा ना.
तू जा पहिले,
ए नको ग,
जा तू दार खोल.
इकडे.
अरे जा तू.
मामा, मामा मामी तुम्ही सुद्धा या ना, या. अगे नेहा, मामा आलेत. अहो मामी सुद्धा या ना, या.
अरे दिप्या तू आणि काय रे इतका बारीक झालास?
अरे देवा, खरंच की किती बारीक झाले आमचे भाचे साहेब.
अरे पोरा, तुझी तब्येत तर ठीक आहे ना?
अहो मामा आता अहो सर्व इथंच बोलणार का दरवाजात? आतमध्ये तरी या, या बसा. हा
अरे पोरा, सुनबाई कुठे आहे?
अहो असेल पोरगी स्वयंपाकघरात. बाईच्या जातीला काही कमी काम असतात का?
नाही, नेहा आतमध्येच आहे, बेडरूम मध्ये ना आराम करते.
अगो बाई, पोरीला बरं नाही का? चल चल मला दाखव तिला काय होतं, बघू दे मला.
नाही नाही मामी, ते आत्ताच डोळा लागलेत ना तिचा.
बर बर ठीक आहे.
बरं एक काम करा, तुम्ही अगोदर फ्रेश होऊन जा. हं? या, तुम्हाला बाथरूम दाखवतो. या या या, हा चल.
काही म्हणा, घर अगदी सुंदर.
छान छान केलं, अगदी मुलांनी छान केलं.
हो.
हुशार आहे पोरग.
मामा <laughs> चहा.
अरे वा, चक्क दीपकरावांनी चहा बनवला.
अरे वा, छान हा. आमचं पोरग चहा पण करायला शिकलाय.
मग काय, सुनबाई हुशार असतील, त्यांनी शिकवला है ना दीपकरावांना चहा बनवायला.
हो, छान हा, छान.
हाय मामा मामी, एवढ्या सकाळी सकाळी काय रे दीपू, नमस्कार वगैरे केला की नाही? माझ्या वाटचा पण तूच कर, मला वापरत नाही ना.
अरे अरे राहू दे, ते गावाकडचं गावाकडं, इकडे कशाला पाहिजे ते.
Thank you मामा मामी. दीपू डार्लिंग, नाश्त्याचं काय, मला भूक लागली आणि मामा मामीचं पण नाश्त्यांचं बघ.
हो.
हे काय, किती दिवस मुक्कामी राहणार? हे मला चालायचं नाही हं? लवकर गावाला पाठवून द्यायचं, मला अडचण नकोय.
अगं पण तू थोडं समजून घे ना. ते मामा मामी आहे ना आपले, नाही म्हणजे माझे नाही, पाठवतो मी, जातील ते. मामी मामा.
सुनबाई, तुमची तब्येत ठीक आहे ना? नाही म्हणजे सगळी कामं आमचे दीपकराव करतात म्हणून विचारलं.
माझी तब्येत ठीक आहे, त्याचं काय आहे ना, दीपू डार्लिंगला सगळे कामं येतात, त्याच्यामुळे मला काही कामं येत नाही.
शिकायचं ना जरा हळूहळू, सगळं जमतं बघा.
मला नाही आवडत हे सगळं.
अरे बापरे, आता कसं व्हायचं आमच्या दीपकरावांचं?
त्यात काय, सगळं छान करतो माझा दीपू डार्लिंग.
सुनबाई, हे असलं आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. अहो, तुम्ही आमच्या दीपकरावांचं पोतेरं करून ठेवलंय.
मामा मामी, तुम्ही थोडस समजून घ्या ना, म्हणजे गैरसमज करू नका. अहो तशी माझी नेहा खूप छान आहे आणि खूप प्रेम करते. हो, आम्ही खूप छान आहे तसे.
अहो दीपकराव, बाईच्या जातीला एवढं डोक्यावर नाही बसवायचं, खूप महागात पडेल ना तुम्हाला.
अहो सुनबाई, आमच्या दीपकरावांचा जरा विचार करा. लहानपणापासून खूप जीवलाव लावलाय त्यांना मी. आता ते तुमचं कारभारी झालंय, त्यांना घरगडी नका बनवू. गावाकडच्या रीतभात सांभाळा जरा, एवढीच विनंती करतो तुम्हाला.
मामा, तुम्हीच म्हणालात ना गावाकडचं गावाकडे आणि शहराकडचं शहराकडे, लगेच विसरलात वाटतं. आणि हो, मी आणि माझा दीपू डार्लिंग मस्त राहतोय शहरात.
ओ बघताय काय, चला उचला बॅगा आपल्या, जाऊ आपण गावी.
मामा, ओ मामी मामी, अहो ऐका ना, आले तर थोडे दिवस थांबा ना जरा.
समाधान वाटलं आम्हाला येऊन. काळजी घ्या जरा तुमची. हं?
अहो मामा मामी ऐका ना, अहो, थोडे दिवस आले तर राहून जाणार आमच्या घरी, म्हणजे आम्हाला दोघांनाही बरं वाटेल ना. आणि आमचं खूप छान आहे इथं सर्व काही बघायला, इथं समोर गार्डन आहे, सर्व खूप छान वाटतं शहरामध्ये राहायला.
नको दीपकराव, तुमच्या शहरात राहण्याची हौस फिटली आमची, आम्ही जातो आमच्या गावाला.
ऐका ना मामा मामी, अहो थांबा ना, नका जाऊ.
दीपकराव, येतो आम्ही आता. काळजी घ्या तुमची, काळजी घ्या. गाव आपलंच आहे, कधी पण या, आपल्या माणसांमध्ये या. तुमची स्वतःची काळजी घ्या.
अहो दीपकराव, डार्लिंग डार्लिंग म्हणून त्या सुनबाईने आपल्या तुमचा चार्लिंग केलाय. चला हो.
डार्लिंग.
डार्लिंग, अरे डार्लिंगचा तर तू केलाय माझा चार्लिंग.